ओम. मी संजय त्र्यंबकप्पा नीला, मी शिक्षक आहे आणि हा ओम योगा ग्रुप इसवी सन 2003पासून आत्तापर्यंत दररोज चालू आहे. तर हा जो आहे योगा ग्रुप, तर तो नियमितपणे सकाळी 5:30 ते 7 वाजेपर्यंत चालू असतो. आणि या योगा ग्रुपला मार्गदर्शन करण्यासाठी आमचे गुरुजी, योग गुरुजी श्री जयनारायणजी खंडेलवाल आणि ईश्वर पाटील आणि होळकर सर असे तिघेजण मार्गदर्शन करत असतात. तर ह्या योगाचं महत्त्व म्हणजे <clears throat> निरोगी काय असेल तरच सर्व काही आहे आणि आपलं शरीर निरोगी असेल तर आपलं मनसुद्धा निरोगी असतं. आणि ह्या निरोगी शरीरासाठी, मनासाठी आपण दररोज नियमितपणे योग 45 मिनिट आपल्या शरीरासाठी दिले पाहिजे, तरच आपलं शरीर निरोगी राहील आणि आपला भारत बलवान होईल. आणि यासाठी आम्हाला प्रेरणा कुठून मिळाली असेल तर ती पतंजली योगपीठ जे आहे ते स्वामी रामदेव बाबा यांच्या प्रेरणेतून आम्ही या ठिकाणी 2003पासून हे चालू आहे. तर हा ओम योगा ग्रुप जो आहे त्या योग ग्रुपमध्ये जवळजवळ 20 ते 25 योग साधक दररोज आपलं योग करतात. त्याच्यामध्ये प्राणायाम आहे, योगासने आहेत, झुंबा डान्ससुद्धा आहे. आणि आनंदातून, मनोरंजनातून आमचं शरीर कसं निरोगी राहील यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करत असतो. यामुळं आम्हाला खरोखरच आमचं शरीर तंदुरुस्त झालेलं आहे. आणि 2003पासून ह्या योगा ग्रुपमध्ये जेवढे काही मेंबर येतात ते कधीही दवाखान्यामध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये गेलेले नाही. आणि सर्व नागरिकांना असं आव्हान आहे की त्यांनी योग ग्रुपमध्ये यावं आणि दररोज योगा आणि प्राणायाम करावं. 45 मिनिटं आपल्या शरीरासाठी त्यांनी द्यावं असं मी आवाहन करतो.
स्लोगन.
करो योग, करो योग.
रहो.